तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे आता अर्णव हा राकेशची सगळी मस्ती अगदी उत्तम प्रकारे जिरवणार आहे, तर दुसरीकडे आता ईश्वरीची आई येता क्षणी वल्लरीचं तोंड बंद होत वल्लरी थेट तिकडनं निघून गेलेली आहे. आता नेमकं ईश्वरीच्या आईने वल्लरीचं तोंड कशा पद्धतीने बंद केलं, त्याचबरोबर आता इथे राकेशबरोबर नेमकं काय घडलं आणि अर्णवने कशी राकेशची मस्ती जिरवली, सगळं काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता इथे आपण काय पाहतो की राकेशने ईश्वरीबरोबर हनीमून प्लॅन केलेला असतो आणि तिच्याबरोबर हनीमून सेलिब्रेट करण्यासाठी त्याने एका भाईकडून काही पैसे उधार घेतलेले असतात. आणि आता ईश्वरीचं आणि अर्णवचं लग्न झाल्यापासून राकेश हा वेड्यासारखा वागायला लागलेला असतो. तो कामधंद्यात काही करत नसतो आणि त्याने त्या दादाला असा शब्द दिलेला असतो की मी तुमचे पैसे दोन दिवसात फेडेन, पण ते दिवस उलटून गेल्यावर त्याने त्याच्याकडून आणखीन थोडी मुदत वाढवून घेतलेली असते. त्या दादाने त्याला मुदत वाढवून सुद्धा दिलेली असते, पण पैसे फेडण्याऐवजी तो तिकडनं पळ काढतो. आता राकेश पळतो. आता त्याच्याबरोबर त्या दादाला काही कॉन्टॅक्टसुद्धा करता येत नसतो, कारण राकेशला तो फोन करत असतो तर राकेश दारूच्या धुंदीत इतका मग्न बुडून गेलेला असतो की तो साधे त्या दादाचे फोनसुद्धा उचलत नसतो. मग आता त्या दादाने काय केलेलं असतं तर राकेशला शोधायला त्याने सगळीकडे त्याची माणसं पाठवलेली असतात आणि त्या माणसांना सांगितलेलं असतं की संपूर्ण मुंबई पिंजून काढा, कुठेही बघा, पण त्या माणसाला शोधून काढा आणि त्या नालायका हरामखोराला माझ्यासमोर हजर करा. मला माझे सगळे पैसे त्याच्याकडून वसूल करून घ्यायचे आहेत. आजपर्यंत ह्या सूर्यादादाने कोणालासुद्धा पैसे सोडलेले नाही आहेत, मग हा एवढासा काल परवाचा आलेला पोरगा काय चीज आहे माझ्यासमोर. त्याबरोबर आता त्या दादाच्या माणसांनी राकेशला शोधायला सुरुवात केलेली असते. आता राकेश हा एका हॉटेलमध्ये लपून बसलेला असतो, पण कसा काय तो तो त्या दादाच्या माणसांच्या नजरेस पडतो. आता राकेश त्यांच्या नजरेस पडल्यावर तो तिथे लपण्याचा प्रयत्न करतो हॉटेलमध्येच, पण आता ते दादाची माणसं हॉटेलमध्ये तो लपलाय ह्या गोष्टीचा अंदाज येता क्षणी हॉटेलच सील करून घेतात आणि तिकडे शोधाशोध करायला लागतात. आता तिथे शोधाशोध करायला लागतात, त्याबरोबर राकेश हा कसाबसा हॉटेलच्या बाहेर पडतो आणि बाहेर येऊन पळत असतो. आता ती माणसंसुद्धा त्याच्या मागे पळायला लागतात. राकेश गल्ली गोळ्यातनं धावत जात असतो, ती माणसंसुद्धा गल्ली गोळ्यातनं त्याच्या मागे पळत असतात. तर आता पाटील त्या रस्त्याने चाललेला असतो आणि पाटीलची नजर ही धावत पळत असलेल्या राकेशवरती पडते आणि त्याला दिसतं की राकेश हा पुढे पुढे पळतोय आणि त्याच्या मागे मागे काही लोकसुद्धा पळतायत. आता राकेश हा कुठे पळत जातोय आणि नक्की त्याच्या मागे लागलेली लोकं तरी कोण आहेत हे बघणं पाटीलला जरा उत्सुकतेचं काम वाटतं. मग पाटील काय करतो, पाटील आता त्यांच्या मागे बघतो जरा जाऊन, तर त्याच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड नक्की आहे, काहीतरी झोल असल्याशिवाय ही माणसं एवढी वेड्यासारखी याच्या मागे लागणार नाहीत. अर्णव सरांपर्यंत कदाचित ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे, पण नेमका हा कुठे पळत चाललाय ते बघायलाही हवं. मग आता पाटील हा त्याच्या मागे मागे जायला लागतो, पण मध्येच आता राकेश अचानक गायब होतो, कारण राकेश हा एका मोठ्या गाडीच्या मागे लपलेला असतो. तर इथे ते गुंड जोरजोरात म्हणायला लागतात, कुठे गेला रे तो? काहीही झालं तरी आज त्याला जिवंत सोडायचा नाहीये. दादांनी सांगितलंय आज त्याचा खेळ खल्लास करायचा तर खल्लास करायचाच. आता हे सगळं बोलणं पाटील ऐकतो. पाटील ताबडतोब बाईक घेऊन तिकडनं पुढे निघून जातो आणि मग पुढे आल्यावर तो विचार करतो की आता ही माहिती अर्णव सरांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. ती म्हणजे सगळ्यात अगोदर की राकेश हा मुंबई सोडून गेलेलाच नाही आहे आणि दुसरी म्हणजे त्याच्या मागे कोणीतरी खूप भयानक भयावह गुंडे लागलेले आहेत. मग आता लगेचच पाटील हा अर्णवला कॉल करायला लागतो, पण अर्णवचा फोन हा खोलीत असतो आणि अर्णव खाली असतो, त्यामुळे अर्णवला पाटीलचे फोन आलेले कळतच नाही. मग आता पाटील विचार करतो की अर्णव सर का फोन उचलत नाही आहेत, काय करू, कोणाला फोन करू, कोणाला ही माहिती सांगू. त्याबरोबर त्याच्या लक्षात येतं की मामा. मग लगेचच आता पटकन पाटील मामाला कॉल करतो आणि मामाला म्हणत असतो, मामा एक खूप मोठी ब- बातमी आपल्या हाती लागलेली आहे. मामा विचारतो, काय रे काय झालंय पाटील? त्यावर पाटील सांगायला लागतो, अहो मामा तुमचा तो नीच जावई. त्यावर मामा म्हणतो, राकेश? त्यावर मामाला लगेचच पाटील म्हणतो, हो बरोबर. तो पाटील पुढे सांगायला लागतो की राकेश हा मुंबईतच आहे आणि त्याच्या मागे काही गुंड लागले. त्याबरोबर मामा म्हणतो, काय तू नक्की बघितलंस ना तो राकेशच होता ते? त्यावर पाटील सांगतो, अहो हो मामा, मी त्यांचा पाठलागसुद्धा केला, तर ते गुंड म्हणत होते की याला जिवंत सोडायचं नाही असं दादाने सांगितलंय. त्यावर लगेचच मामा पाटीलला सांगतो, बरं बरं ठीक आहे, पुढे काय करायचं ते मी बघून घेतो, तू ठेव फोन, मी बोलतो चिंटू बरोबर. आणि मग तो फोन ठेवतो आणि लगेचच आता अर्णवकडे येतो आणि अर्णवला सांगायला लागतो की अर्णव अरे असा असा प्रकार घडलाय. तर इकडे आता जो पाटील असतो त्याला मामाने सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी तू राकेशचा पाठलाग करणं सोडू नको, राकेशचा चांगला पाठलाग कर, तो तुझ्या नजरेचा आड होऊ देऊ नको. त्यामुळे मग आता पाटील हा ताबडतोब हेल्मेट घालतो आणि राकेशच्या मागावर निघतो. तर इकडे मामा अर्णवला सांगत असतो की अर्णव अरे खूप मोठी बातमी आपल्या हाती लागलेली आहे, खूप मोठी गडबड झाली आहे. त्यावर आता अर्णव म्हणतो, मामा काय झालंय स्पष्ट बोल. त्याबरोबर मामा त्याला सांगत असतो की तुझा मोबाईल कुठे आहे? त्यावर अर्णव म्हणतो, मोबाईल असेल खोलीत, काय झालं? त्यावर मामा म्हणतो, अरे पाटीलने किती फोन केलेत तुला ते बघ. त्यावर अर्णव म्हणतो, पाटीलने का? त्यावर मामा त्याला सांगायला लागतो की राकेश हा अजूनही मुंबईतच आहे. आता अर्णव म्हणतो, व्हॉट? त्यावर मामा म्हणतो, हो, तू कानांनी जे ऐकलंस ते सत्य आहे. राकेश अजूनही मुंबईत आहे, त्याने अद्याप मुंबई सोडलेली नाही आहे. त्यावर हे ऐकून अर्णवला खूप मोठा आश्चर्याचा जरा धक्काच बसतो. तर तो म्हणतो, मामा जर तो राकेश मुंबईत असला तर हे आपल्यासाठी खूपच जास्त सिरियस गोष्ट आहे. त्यावर लगेचच आता मामा म्हणत असतो, हो मलासुद्धा ही गोष्ट माहिती आहे. अरे पण त्यापेक्षाही आणखीन काहीतरी डेंजरस गोष्ट माझ्याकडे. त्यावर अर्णव काय झालं विचारतो, तर मामा त्याला सांगतो, अरे त्या राकेशच्या मागे काही भयावह गुंड लागलेले आहेत आणि ते पाटीलने आजच बघितलंय. ते गुंड म्हणत होते की त्या राकेशला जिवंत सोडायचं नाहीये. त्याबरोबर अर्णव म्हणतो, गुंड? पण नक्की त्या राकेशच्या मागे गुंडे लागले तरी कशासाठी होते ते शोधून काढायला लागेल. त्याबरोबर मामा म्हणत असतो, अरे त्याच्या मागे दुसरे काय गुंड लागले असतील, एकतर चोरीमारी केली असेल कुठेतरी, नाहीतर कोणाकडून तरी पैसे घेतले असतील, कोणाला तरी फसवलं असेल, लुबाडलं असेल. त्याबरोबर अर्णव म्हणत असतो, नाही मामा, चोरीमारी किंवा लुबड लुबड असं काही त्याने केलं असतं तर एवढा तो माणूस समोरचा भडकला नसता की तो जीव घेण्यावर उलटला असता. नक्कीच काहीतरी हा मोठा डाव आहे किंवा ज्या व्यक्तीकडून त्याने कर्ज घेतलं आहे ती आसामी तरी मोठी आहे. त्याबरोबर मामा म्हणतो, मग तुझं नेमकं म्हणणं तरी काय आहे, आपण आता करायचं तर करायचं काय? त्यावर अर्णव हा म्हणत असतो, मामा आजपर्यंत त्याने माझ्या जवळच्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे, मग अगदी ती मिस इंदोर असो म्हणजेच माझी बायको किंवा माझी सख्खी मोठी ताई, त्यात त्याने आता ईश्वरीच्या बाबांनासुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचा तर त्यांनी पूर्ण म्हणजे शरीरावरच हल घा घात केला आहे, ते हलू शकत नाही आहेत आता, त्यालासुद्धा कारणीभूत तोच आहे, त्यामुळे मी त्याला सोडणार नाही आहे. मग आता पाटीलला कळालेलं असतं की ती माणसं कोणाची आहेत. मग पाटील आता अर्णवला पुन्हा फोन करतो आणि अर्णव यावेळेस पाटीलचा फोन उचलतो आणि म्हणत असतो, काय माहिती आहे पाटील? त्यावर पाटील सांगत असतो, अर्णव सर अहो तो जो गुंड होता म्हणजे ते जे गुंड होते ते सगळे एक सूर्यदादा म्हणून मुंबईमध्ये खूप भयानक भाई आहे त्याचे होते. सूर्यदादा लोकांना पैसे कर्जाने देतो आणि कर्ज वेळेवरती फेडलं नाही किंवा सूर्यदादाला त्यांनी भेट दिली नाही की मग सूर्यदादा हा त्यांना कुदव कुदव कुदवतो. आणि राकेशने सुद्धा त्यांच्याकडून कर्ज घेतलं होतं आणि त्यांचं कर्ज फेडलं नाही आहे म्हणून त्याची माणसं त्याला वेड्यासारखं शोधतायत आणि आता तो राकेश हा त्या गुंडांच्या तावडीत सापडलाय सुद्धा. आता हे ऐकल्याच्या नंतर अर्णव म्हणतो, बरं ठीक आहे, आता पुढे काय करायचं ते मी बघून घेतो, तू जा आता घरी आणि हो, स्वतःची सुद्धा काळजी घे. तो राकेश इतका नीच माणूस आहे की तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. पाटील होय साहेब बोलून फोन कट करतो. आता रात्रीची वेळ झालेली असते तर अर्णव पुन्हा पाटीलला कॉल करतो आणि सांगतो की पाटील, मला त्या सूर्याभाईच्या अड्ड्याचा पत्ता पाहिजे. सूर्याभाईच्या अड्ड्याचा पत्ता आता पाटीलने अर्णवला दिलेला असतो मिळवून. त्यानंतर अर्णव हा जायला निघालेला असतो. तर ईश्वरी अर्णवला विचारते, कुठे चाललाय तुम्ही एवढ्या रात्रीचे? त्यावर अर्णव सांगतो की माझं एक महत्त्वाचं काम आहे, कामासाठी बाहेर चाललो आहे. त्यावर ईश्वरी त्याला म्हणते, इतक्या रात्री कसलं काम आहे तुमचं? त्यावर अर्णव म्हणत असतो, म्हटलं ना महत्त्वाचं आहे म्हणून. प्रत्येक गोष्ट तुला एक्सप्लेन करायला मी काही लहान कुकुलं बाळ नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ए I A S R कोणालाच सांगून कुठेच जात नाही. त्याच्या मनात जे येतं, जेव्हा येतं, ए एस आर तेच करतो. आता खरं तर अर्णव मुद्दामून ईश्वरीबरोबर चिडून बोलतो, जेणेकरून त्याला वाटतं की हिनेसुद्धा माझ्याबरोबर भांडण करावं आणि माझी काळजी करू नये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो हॅलो, ए एस आरने कुठेही जावं, काहीही करावं, मला त्याच्याशी घेणं देणं नाहीच आहे. पण काय आहे ना, सध्या तुम्ही माझ्या गळ्यात हे जे मंगळसूत्र घातलं आहे की नाही, त्याच्यामुळे मी तुमची बायको आहे असंच घरातले सगळे मानतात. मग तुम्ही कुठे जाता, काय करता, हे सगळं मलाच उर-, लोकांना उत्तरं द्यावी लागतात, म्हणून मी विचारते. त्यावर अर्णव म्हणतो, कोणी विचारलं तर सांग, मला काही सांगून गेलेलं नाही आहे म्हणून. मी विचारलं पण मला उलट उत्तर दिलं, बास आता गुपचूप जा आणि झोप. त्यावर ईश्वरी म्हणते, माझं काय करायचं, झोपायचं कधी, उठायचं कधी ते मी बघून घेईन. तुमचं जेवढं काम आहे ना तुम्ही तेवढंच बोला, उगाचच्या उगाच जास्त बोललेलं मला आवडत नाही. त्यावर अर्णव म्हणतो, तुझ्याशी जास्त बोलण्यात मला रससुद्धा नाही आहे. ईश्वरी म्हणते, नाही आहे ना रस, मग निघा ना इकडनं, का उगाच स्वतःचा आणि माझाही वेळ खराब करताय, जाओ तुम्ही, तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे जा. मग अर्णव गुड एवढं बोलून तिकडनं बाहेर पडतो. आता खरं तर अर्णव मनातल्या मनात म्हणत असतो, मिस इंदौर, मला तुला खरंच सगळं सांगायचं आहे गं, पण माझे हात दगडाखाली आहेत. एकदा का ताईची डिलिव्हरी झाली की त्यानंतर ताईला आणि तुला दोघींनाही मी पुढ्यात बसवून सगळं खरं सांगून टाकणार आहे. त्याच्यानंतर तुला स्वतःहून पटेल की मी वाईट नाही आहे, मी तुझ्याबरोबर लग्न करून तुझा किती मोठा फायदा करून दिला आहे ते. आणि त्यावेळेस तू स्वतः मनापासून माझ्यावरती प्रेमही करायला लागशील. पण त्या दिवसासाठी अजून मला थोडा वेळ थांबावा लागेल आणि स्वतःचं खरं प्रेम मिळवण्यासाठी मी कितीही वेळ थांबायला तयार आहे. मिस इंदौर, काळजी करू नको, मला काहीच होणार नाही. एवढं म्हणून अर्णव हा आता घरातनं बाहेर पडतो आणि सूर्यदादाकडे आलेला असतो. आणि आता तो सूर्यदादाच्या समोर अख्खीच्या अख्खी एक बॅग पैशांची ठेवतो. सूर्यदादा विचारतो, कोणाची सुपारी आहे? त्यावर अर्णव राकेशचा फोटो दाखवतो. त्यावर सूर्यदादा म्हणतो, अहो याला तर. त्यावर अर्णव म्हणतो, माहिती आहे, याच्या पाठी तुझी लोकं लागली आहेत, याला मारायसाठी शोधतायत, याने तुझ्याकडून कर्ज घेतलंय, कर्ज पाच लाख रुपयांचं आहे, बरोबर ना? त्याबरोबर सूर्यादादा म्हणतो, बाप रे, अहो आपली तर एवढी माहिती पोलिसांजवळ पण नसते, तुमच्याजवळ कशी आली? त्यावर अर्णव म्हणत असतो, उगाचच बिझनेस आयकॉन नाही आहे मी, कळलं? ते सुद्धा एवढ्या कमी वयात. तू कुठे असतोस, काय करतोस, तुझे धंदे काय आहेत, सगळं मला माहिती आहे. त्याच्याशी माझं काही घेणं देणंसुद्धा नाही आहे. मी जे सांगायला आलो आहे ते कर. हे एवढे पैसे मी तुला ह्या माणसाला मारायसाठी देतो. त्यावर तो म्हणतो, अहो एवढ्या पैशात तर आपण एखाद्याची सुपारी घेतो आणि त्याचा गेम कायमचा फिनिश करतो. तुम्ही जर म्हणत असाल तर याचासुद्धा करतो. त्यावर अर्णव सांगतो, नाही, ह्याचा खेळ फिनिश करायचा नाही आहे. त्यावर ते गुंड विचारतात, अहो पण का? त्यावर अर्णव त्यांना सांगतो, दुर्दैव असलं तरी हे सत्य आहे की हा नीच, नालायक, हिंसक माणूस माझ्या ताईचा नवरा आहे आणि कुठलाच भाऊ आपल्या बहिणीला स्वतःच्या हाताने विधवा नाही करू शकत किंवा स्वतःच्या नजरेसमोर विधवा होताना पाहूही नाही शकत. त्यामुळे ह्याला इतका माराल, इतका माराल की हा पूर्ण अपंग होऊन गेला पाहिजे. याला उठता बसता चालताही आलं नाही पाहिजे, पण याला जिवंत ठेवा, याचा श्वास चालू राहिला पाहिजे, याची काळजी घ्या. त्यावर आता ते गुंड ठीक आहे असं म्हणतात. तर दुसरीकडे आता ईश्वरीच्या हातातून चुकून देवीच्या समोर एक रिकामं ताट आपटतं. त्याबरोबर आता ईश्वरी स्वतः घाबरते. तर वल्लरी तिला म्हणायला लागते की वा, आरती करण्या अगोदरच नको असलेल्या सुनबाईंनी आरतीचं ताटसुद्धा पाडलं. त्याबरोबर आता ईशू काही बोलत नसते, ती गप्पच असते. इतक्यात आता तिची आई पोहोचलेली असते. आई आल्याबरोबर आई ईशूला हाक मारते, ईशू. त्याबरोबर लगेचच आता वल्लरी आवाज ऐकते ईश्वरीच्या आईचा, सुप्रियाचा, आणि म्हणायला लागते की जाऊ दे, मला काही बोलायचंच नाही आहे. आता तर सुनबाईंच्या आईसुद्धा आलेल्या आहेत, हीच काय कमी होती तर अजून हिची आई, मला तर ना आता हिचं तोंडही बघायचं नाही आहे. आणि ती वल्लरी आतमध्ये निघून जाते. आता खरं तर इथे वल्लरी ईश्वरीच्या आईला घाबरून आतमध्ये गेलेली असते, पण तिने मुद्दामून असं दाखवलेलं असतं की जणू काही तिला फरकच पडलेला नाही आहे. तर इथे आता अंजली हे अगदी आनंदाने ईश्वरीच्या आईचं स्वागत करते, चौकशी करते. इतक्यात आता त्या ठिकाणी आजीसुद्धा आलेली असते. आजी तिथे येते, पण ती ईश्वरीच्या आईबरोबर एक अक्षरसुद्धा बोलत नसते. मग आता ईश्वरीची आई ही वयाने लहान असल्यामुळे ती सरळ आजीला हाक मारते आणि म्हणत असते, हे काय हो आजी, तुम्ही येऊन शांत इतक्या बसलात, अगदी माझ्याशी बोलायचं नाही असं काही ठरवलंय की काय? बोला काहीतरी, कशा आहात? त्याबरोबर आजी फक्त एवढंच म्हणते, कशा असणार, मस्त, मजेत. त्याबरोबर आता ईश्वरीच्या आईला वाटतं की आजी खरोखर आनंदाने बोलतायत. त्यावर आई म्हणायला लागते की खरंच का, तुम्ही छान आनंदात आहात हे कळून बरं वाटलं. त्यावर लगेचच आजी म्हणत असते, हो हो, तुमच्या मुलीच्या आमच्या घरात येण्यामुळे आमचा आनंद अजूनच त्रिगुणित झालेला आहे. माझ्या चिंटूचा त्या दिवशी आरती करताना हात भाजला, त्यानंतर आता त्याला बिझनेसमध्ये लाखो रुपयांचा घाटा झाला. काय उत्तम सुरू आहे आमचं सगळं. त्याबरोबर लगेचच आता अंजलीताई ईश्वरीच्या आईला उगाच बोलू नकोस गं आजी, तिचा या सगळ्यात काय दोष आहे असं म्हणते आणि ईश्वरीला सांगते, ईश्वरी तू एक काम कर, तुझ्या आईला घेऊन तुमच्या खोलीत जा, तिथे बसून तुम्ही निवांत गप्पा मारा, तोवर मी चहा कॉफी काहीतरी पाठवते. मग ईश्वरी हो ताई चालेल ना असं म्हणत आईला म्हणते, आई तू माझ्याबरोबर वरती खोलीत चल, आपण खोलीत बसून गप्पा मारू. मग ईश्वरी आणि आई खोलीत आलेले असतात. तर खोलीत आल्यावर आई इशूला म्हणत असते, इशू अगं इथे तुला एवढा सगळा त्रास आहे, मग तू आम्हाला साधं फोन करून बोलतसुद्धा का नाहीस? अगं तुझं लग्न करून दिलं म्हणजे तुझं माहेर संपलं किंवा आता ते तुझं घर नाही असा कुठलाही प्रकार नाही, आजही ते घर तुझंच आहे. त्याबरोबर इशू म्हणते, आई बाबांची इच्छा आहे ना मी हे लग्न टिकवायचं, तर मी हे लग्न टिकवून दाखवेन. त्यावर आई इशूला म्हणते, हो गं बाळा, मला पूर्ण खात्री आहे तू ह्या सगळ्या माणसांची मनं नक्की जिंकशील म्हणून. त्यावर इशू म्हणत असते, हो आई, मलासुद्धा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे की एक ना एक दिवस मी आजींचं मनसुद्धा पुन्हा पूर्वीसारखं जिंकणार. फक्त मला एकाच गोष्टीचं दुःख वाटतंय, ते म्हणजे एवढं नेमकं आजी माझ्यावरती रागवल्याच का? अर्णव सरांनी माझ्याबरोबर बळजबरीने लग्न केलं ह्या गोष्टीवर आजींचा विश्वासच पटत नाही आहे. आजींना असंच वाटतंय की हे सगळं मी मुद्दामून घडवून आणलं आहे, पण तुला माहिती आहे ना आई, मी हे सगळं मुद्दाम नाही केलेलं म्हणून. त्यावर आई म्हणत असते, हो गं बाळा, मला माहिती आहे आणि मला पूर्ण खात्री आहे माझी मुलगी प्रेमाने अख्खं जगही जिंकू शकते. खरंच इशू खूप मोठी झालीस बाळा, आई वडिलांपासून स्वतःचं दुःख लपवायला शिकलीस. एवढं बोलून आता आई ही तिकडनं निघायला लागते. तर नमुताई घरी वाट बघत असेल असे ती कारण इशूला सांगते. आता आईचे डोळे पाणावलेले असतात, तिला इशूचा अपमान बघून दुःख झालेलं असतं. रडत रडतच आई तिकडनं बाहेर पडते. तर आता संध्याकाळी अर्णव हा ऑफिसवरून घरी आलेला असतो. तर ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते, झालं झालं ना तुमच्या मनाप्रमाणे प्रत्येक वेळेस आता? त्याबरोबर अर्णव म्हणतो, ए हॅलो, आत्ता कुठे घरात आलोय मी, काय बडबड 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 आल्या आल्या सुरू करतेस का तू? त्यावर ईश्वरी अर्णवला सांगत असते, आज तुमच्यामुळे तुमच्यामुळे पहिल्यांदा माझ्या आईला माझ्यासाठी कोणाचं तरी ऐकून घ्यावं लागलं. अहो शाळेत सा साधं शाळेतसुद्धा कधी माझ्या आईबाबांना बोलवलं नाही हो मी मस्ती केली म्हणून. कायम कायम चांगली मुलगी म्हणून माझी ओळख राहिली, पण तुमच्याशी लग्न केल्यानंतरपासून माझ्या आईबाबांच्या पदरात फक्त अपमान अपमान आणि अपमानच पडतोय. तुम्हाला माहिती आहे आज खाली काय झालं ते? त्यावर अर्णव विचारतो, काय झालं आहे मला नीट सांगितल्याशिवाय कसं कळेल? मग ईश्वरी आता सांगत असते, माझ्या आईने आजींची एवढ्या मनापासून चौकशी केली तरी आजीने मात्र त्यांना उलटच उत्तरं दिली, उद्धट उत्तरं दिली. त्याबरोबर अर्णव म्हणतो, काय म्हणाली आजी? त्यावर ईश्वरी सांगत असते, कशा आहात, घरचे सगळे कसे आहेत? जेव्हा माझ्या आईने आजीला विचारलं त्यावेळेस तुमच्या आजी असं म्हणाल्या की तुमच्या मुलीच्या येण्याने तर आमच्या घरात सुखाचे चंद्र चाललेले आहेत. माझ्या मुलाचा हात भाजला, माझ्या नातवाला बिझनेसमध्ये लॉस झाला. मला सांगा या सर्वात माझा काय दोष? हे सगळं माझ्यामुळे घडलं आहे का? त्यावर अर्णव म्हणत असतो, काळजी करू नकोस, मी आजीबरोबर बोलून घेईन, पुन्हा आजी असं वागणार नाही. त्यावर इशू म्हणते, कोई जरूरत नाही आहे, आज जे काही झालं आहे ते बदलू शकणार आहे का? माझ्या आईला झालेलं दुःख तुम्ही कमी करू शकणार आहात का? नाही ना? मग झालं तर. त्याबरोबर आता अर्णव हा म्हणत असतो, पण मी तुला शब्द देतो, याच्यानंतर कुठेही जाताना मी तुझ्याबरोबर असेल, मी तुला एकटीला कुठेच नाही पाठवणार, म्हणजे पुन्हा हे असं वेळ येण्याची गरजच पडणार नाही काय? त्याबरोबर ईश्वरी म्हणते, तुम्ही ना फक्त फुकट आणि फालतू स्वप्न पाहत राहा, लक्षात ठेवा मी तुम्हाला माझा नवरा कधीही स्वीकारणार नाही. आणि आज घरात जे काही घडलं ना, आजी माझ्या आईचा जो काही आजीने अपमान केला आहे ना ते सगळं बघून मला खूप वाईट वाटलं आहे, खूप राग आला आहे मला. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.